दरम्यान डिनो मोरियाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत सुद्धा फोटो आहेत अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. आदित्य ठाकरेंनी मोदी शहांचं नाव घेऊ नये असं प्रत्युत्तर त्यावर नारायण राणेंनी दिलंय.
त्यांचा फोटो तो प्रधानमंत्री महोदयांबरोबर आहे क्रिसमसची पार्टी करताना. माझ्यासोबत कुठे क्रिसमसची पार्टी केली, पी एम साहेबांसोबत केली. पण मुळात तुम्हाला हेच सांगतोय ना मी, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जे प्रश्न विचारतोय सत्तेत कोण आहे? सत्ताधारी विरोधकांना प्रश्न विचारतायत आणि श्रेय घ्यायला फीत कापायला तुम्ही जिथे पुढे असता तिथे मग जे काही चुकतं तिथे मान्य करून चूक दुरुस्त करायला पण पुढे या, तेवढी हिंमत आमच्यात होती. शंभर टक्के झाली पाहिजे. आणि हेच मी सांगतोय, भ्रष्टनाथ शिंदेच्या कारभारात हे सगळे घोटाळे झाले असतील, रस्त्याचं असेल, नालेसफाईचं असेल, सगळं काही असेल, तर भ्रष्टनाथ शिंदेवर पण ती कारवाई झाली पाहिजे.
या उद्धवबद्दल मला खरंच काय बोल, भ्रष्टाचारबद्दल उद्धव ठाकरेंनी बोलू नये. आदित्य ठाकरेचं या दिनू मोरियाच्या कंपन्या आहेत ना, या योबो इंडिया नावाची कंपनी आहे, त्याबरोबर कितीतरी कंपन्या आहेत. दिनू मोरिया, हा कदम, हा कदम एक आहे, केतन कदम मिठी नदी प्रकरणात अटकेत आहे. दिनू मोरियाची कदमच्याशी संबंध प्रस्तावित. माझ्याकडे गेल्या पंच्याऐंशी पर्सेंटचे हिशोब आहेत.